ठळक बातमी. हिंगोलीचे सुप्रसिद्ध समाजसेवी आणि दि शेगाव श्री अग्रसेन सहकारी पतसंस्थाच्या हिंगोली शाखेचे शाखाध्यक्ष श्री रमेशचंद्र बगडिया यांचा ऐंशीवा वाढदिवस विविध सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. उत्साहपूर्ण सुरुवात. आठ ऑक्टोबर रोजी श्री रमेशचंद्र बगडिया यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सकाळपासूनच हितचिंतकांची रीघ लागली होती. धार्मिक विधी. बगडिया परिवाराकडून सकाळी शहरातील श्री राणीसती मंदिर आणि अकोला रोडवरील श्री नर्मदेश्वर मंदिरात पूजा अर्चा आणि महाभिषेक करण्यात आला. समाज उपयोगी कार्य. वाढदिवसानिमित्त बगडिया कुटुंबाने सामाजिक बांधिलकी जपत अनेक स्तुत्य उपक्रम राबवले.
माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या चाहत्यांनी सकाळपासूनच माझ्याकडे शुभेच्छाचा वर्षाव केलेला आहे आणि त्यानिमित्त मी तीन सामाजिक कार्यक्रम घेतलेले आहेत. एक वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतलेला, प्रत्येक माणसाला आल्यावर एक पेड त्यांना दिलेला आहे. दुसरं सहायता, मुख्यमंत्री सहायता निधीला एकावन्न हजारचा निधी दिलेला आहे. आणि तिसरं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, त्याचे अडीचशे लोकांनी रक्तदान केलेलं आहे त्याच्यात. अशी संकल्पना मी पुढच्या वर्षीही करणार आहे आणि पूर्ण मोठ्या स्वरूपात करणार आहे.
आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी माझ्या आजोबांचा ऐंशीवा वाढदिवस आपण साजरा इथे केलेला आहे. या दिवशी बऱ्या वर्षी कसं असते माहिती का, पुष्पगुच्छ देऊन केक कापून चार लोकांमध्ये हे नेहमी वाढदिवस साजरा असायचा. पण यावेळी समाजाची परिस्थिती पाहून आम्ही याला थोडा एक वेगळं स्वरूप द्यायचं काम केलं. याच्यामध्ये सगळ्यात अगोदर आपण रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवलेला, ज्याच्यामध्ये लोकांनी उत्कृष्ट प्रतिसाद देऊन पन्नास वरी आपल्याला रक्तदान त्या त्या दिवशी भेटलेलं आहे. त्याच्यानंतर जेवढेही लोक आले त्याला आम्ही मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस व जे आपले प्रधानमंत्री आहे माननीय नरेंद्रभाई मोदी त्यांच्या मार्गदर्शनाखाली एक पेड माँ के नाम ते समोर ठेवून आपण अडीचशेहून जास्त पुष्पाचे रोप आपण वाटप केलेले आहे. आणि तिसरा म्हणजे आताची परिस्थिती पाहिली तर आपला हाताच्या जे मराठवाड्यामध्ये जे किसान आहे, भव्य पावसामुळे त्याच्या हातात काही राहिलेलं नाहीये. तर त्याच्यामध्ये फूल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही एक एकावन्न रुपया एकावन्न हजार रुपयाचा निधी आपण मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये सुपूर्द केलेला आहे. तर या दृष्टिकोनाने आम्ही काम केलेलं आहे आणि पुढच्या वर्षी याच्यापेक्षा मोठा उत्साह आपण साजरा करू आणि अजून काय काय सामाजिक कार्य होऊ शकते ते सगळं आपण करण्याची तयारी आहे.